kolhapur आत Ramdas Athavale यांच्या शपथविधीनंतर साखर आणि पेढे वाटत आनंदोत्सव साजरा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ramdas Athavale यांनी एनडीए सरकारमध्ये तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली आणि शपथ घेताच शाहूंच्या kolhapur नगरीत ऐतिहासिक दसरा चौक या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व नेते, कार्यकर्ते आणि आंबेडकरी जनतेने साखर आणि पेढे वाटून या क्षणाचा आनंद व्यक्त केला. राज्यात किंवा देशात Ramdas Athavale यांनी एकही जागा न लढवता त्यांना केंद्रीय मंत्रिपदाची शपथ दिली, तेव्हा अनेक जण रामदासजी Athavale यांना राजकारणातील चाणक्य असं म्हणत आहेत.
नेते रामदासजी Athavale साहेबांचा अरे आवाज दो! रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. Athavale साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Athavale साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नेते रामदासजी Athavale साहेबांचा, नेते रामदासजी Athavale साहेबांचा.
हा, चला चला, ओके, मुवमेंट मुवमेंट. हा, बस, एवढं झालं तरी बस.
घ्या घ्या घ्या.
हा, ओके.
उदय घ्या, उदय, उदय.
हा, घ्या, चला. हा.
मामा, हे घ्या. इकडे घे, इकडे घे.
दरम्यान यावेळी गुणवंत नागटिळे, अविनाश शिंदे, दत्ता मिसाळ, सुखदेव बुद्याळकर, आप्पासाहेब मोरे, संजय लोखंडे, बी आर कांबळे, विश्वास कांबळे, प्रदीप मस्के, अंकुश वराळे, सुभाष कांबळे, नामदेव कोथळीकर, दिलीप कांबळे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.